जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि मला आनंद होत आहे की माझा कालचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला की अक्षरशः एका रात्रीत 40,000चा लीड गाठला त्यानं. म्हणजे आपलं प्रेम माझ्यावर किती आहे हे मला दिसून आलं. मला आनंद वाटला, मला कौतुक वाटलं. असंच स्नेहप्रेम माझ्यावर दाखवा एवढी माझी विनंती राहील. माझे व्हिडिओ शेअर करा, झालंच तर ते सबस्क्राईब करा, पुढे पाठवा, लोकांना सांगा, प्रचार आणि प्रसार करूया. आणि अशा पद्धतीनं केलेल्या सहकार्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. जसं तुम्ही माझं एक कौतुक केलं, तसं अमेरिकेत एक मुलगी आहे आज मी तिला, कारण सकाळी तिनं मला व्हॉट्सअप केला आणि व्हॉट्सअपवरून तिने मला सांगितलं आणि काय म्हणते व्हॉट्सअपवर लिहिते ती की जय भीम बाबा, माझे नाव, मी नाव सांगणार नाही, बरं, माझे नाव सो अँड सो, मी न्यूयॉर्क अमेरिकेमध्ये राहते. मला तुमचा चॅनल फार आवडला, तुम्ही खूप चांगले कार्य करीत आहात. एक रिक्वेस्ट आहे, सर्व बोधिसत्वांच्या मूर्त्यांवर जानवे का घातलेले दिसते यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवा प्लीज, thank you. तर ह्या मुलीच्या संदर्भामध्ये वास्तविक पाहता मी परगावी आलो, पाहुण्यांच्या गावी आलो, मी आपल्या घरी गेलेलो नाही, तर त्याच्यामुळे कुठल्या तरी झाडाखाली बसावं लागतं असं काढताना. असू द्या, तुमची इच्छा पूर्ण करायची ना करायची, मग ते दगडावर मांडायचं, धोंड्यावर मांडायचं, दगडावर बसायचं, असं आहे. असो. तर बेटा प्रश्न काय विचारला आहे मला की सर्व बोधिसत्वांच्या मूर्त्यांवर जानवे का घातलेले दिसते? बाळा, बौद्ध धर्माच्या साहित्यामध्ये म्हणजे त्रिपिटकेमध्ये बुद्धांचा किंवा बोधिसत्वांचा जन्म हा केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय या दोनच वर्णामध्ये होत असतो. महत्त्वाचं वाक्य ऐकून घे. त्रिपिटकेमध्ये बुद्धवंश हा ग्रंथ जो आहे त्या ग्रंथामध्ये बोधिसत्व आणि बुद्ध यांचे जन्म हे केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय या दोनच वंशामध्ये होत असतात असा स्पष्ट उल्लेख आहे. ज्याचा जन्म ब्राह्मण आणि क्षत्रिय या कुळामध्ये होतो, या वंशामध्ये होतो, त्यांना यज्ञोपवीत घालण्याचा अधिकार प्राप्त आहे.
पुष्पमित्र शुंगाच्या अगोदर स्त्रियांना देखील यज्ञोपवीत घालण्याचा अधिकार होता. तद्वतच शूद्र आणि वैश्य, आजही वैश्य घालतात, पण शूद्रांना देखील यज्ञोपवीत जानवे घालण्याचा अधिकार होता. परंतु पुष्पमित्र शुंगानं राजा भरत, सम्राट भरदत्ताची हत्या केल्यानंतर जो बौद्ध समाज विस्कळीत झालेला होता, त्यांना गुलामगिरी म्हणून त्यांना वेदाचा अधिकार नाकारला गेला, त्यांना जानवे घालण्याचा अधिकार नाकारला गेला. ज्याला जानवे घातलं जात नाही त्या समाजाला किंवा त्या कम्युनिटीला शूद्र म्हटलं जातं. श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या चारी भावंडांना पैठणच्या ब्राह्मणानं यज्ञोपवीत संस्कार किंवा जानवे घालण्याचा संस्कार केला नाही, त्यांना डावललं गेलं. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर देखील शूद्रच आहेत असा पैठणच्या ब्राह्मणानं निकाल दिलेला आहे. आज जरी हे लोक नाचत असतील ज्ञानोबाची पालखी घेऊन, तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी नाचतात. पण ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वर माऊलीचं जर अत्यंतिक छळ जर कोणी केला असेल तर त्यांच्याच कम्युनिटीने म्हणजेच ब्राह्मण समाजानं. आता तुझ्या लक्षात आलं असेल बाळा की बोधिसत्व यांच्या अंगावर जानवे का आहे. बाबासाहेबांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे बुद्ध आणि त्याचा धम्म, तर या ग्रंथामध्ये ज्यावेळी सिद्धार्थ हा 7 वर्षाचा झाला त्यावेळीसुद्धा त्याला गावदेवीचे यात्रेला दर्शनाला नेल्याचा उल्लेख बाबासाहेबांनी देखील आपल्या बुद्धाने त्याचा धम्म या ग्रंथात केलेला आहे, तोही पाहून घ्या. शुद्ध मुद्देसूद आधी बोलतो, हां, अगदी मुद्देसूद बोलतो. बरं, दुसरं असं आहे की केवळ 1956 साली बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धर्म दिला, त्याच्यामुळं इतर जी कम्युनिटी आहे ते ह्या कम्युनिटीने काय केलं, आपल्याला आपला धर्म जरी बाबासाहेबांनी बुद्धाचा दिला असला तर या लोकांच्या नजरेतून आपण आणखीही आपल्याला हे महारच समजतात. आणि मग त्याचं समीकरण कसं झालं, महार म्हणजे बुद्ध, बुद्ध म्हणजेच महार. आणि म्हणून तुझ्या डोक्यामध्ये हा प्रश्न आला बाळा की सर्व बोधिसत्वांच्या मूर्त्यावर जानवं का घातलं आहे, कारण बुद्ध धर्म तर तो आमचा आहे, आमच्या महार लोकांचा आहे. हा जुना शब्द वापरून मी तुला खुलासा होऊन बोलतो, पण तसं नव्हे. बुद्ध हे दोन प्रकार, दोन वेळा झालेले आहेत. एक ब्राह्मण बुद्ध आणि एक क्षत्रिय बुद्ध.
ब्राह्मण कुळामध्ये जे बुद्ध झाले ते इसवी सन पूर्व, लक्षात घे तारीख, इसवी सन पूर्व 563च्या अगोदर 1000 वर्ष, 1000 वर्ष पूर्वी होऊन गेले. त्यांना आपण म्हणतो भगवान बुद्ध. भगवान बुद्ध आणि गौतम बुद्ध याच्यातला फरक आहे का अगोदर? गौतम बुद्ध, भगवान बुद्ध यांचा जन्म कीटक प्रांतात झाला आणि ह्याचा उल्लेख तुला भागवतात मिळेल. हां, तर यांचा जो जन्म झाला तो कीटक प्रांतात झाला आहे आणि त्याचा उल्लेख भागवतामध्ये आहे. आणि सर्व धर्मगुरूंना जे शंकराचार्य आहेत ते सुद्धा याचा प्रश्न अशा पद्धतीने तुम्हाला ते उत्तरं देतील. बरं, या भगवान बुद्धांना अंजनी सूत म्हटलं जातं. लक्षात आलं ना फरक? हे गौतम बुद्धाच्या अगोदर एक वर्ष होऊन गेलेले आहेत. आणि त्यांचा वंश कुठला होता? तर त्यांचा वंश होता ब्राह्मण. हां, गाव कुठलं त्यांचं? तर गाव होतं कीटक, म्हणजे आजची गया, आजची गया. ब्राह्मण कुळ, कीटक प्रांतात जन्म आणि अंजनसूत, वडिलांचा आईवडिलांचा अंजनसूत आणि कालावधी 1000 वर्षापूर्वी गौतमाच्या अगोदर. गौतमाचं सांगतो, सिद्धार्थ गौतम बुद्ध, सिद्धार्थ गौतम बुद्धांचा जन्म झाला लुंबिनीला. यांच्या जन्माचा कालावधी आहे इसवी सन पूर्व 563. यांच्या वडिलाचं नाव आहे शुद्धोधन, म्हणून हे शुद्धोधन सूत. ते भगवान बुद्ध अंजनी सूत, सिद्धार्थ गौतम बुद्ध शुद्धोधन सूत. जन्म नेपाळ. म्हणजे असा हा फरक आहे आणि हा फरक तुला भागवतामध्ये दिसून येईल. म्हणून म्हणून सांगितलं जातं आपल्या त्रिपिटकेमध्ये देखील हे सांगितलेलं आहे. कारण त्रिपिटकेमध्ये देखील हे सांगितलं आहे की बुद्ध आणि बोधिसत्व हे केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय वंशामध्येच जन्मतात आणि म्हणून त्यांना जानवे घालण्याचा अधिकार आहे. हां, आता ज्या मूर्त्या घडवलेल्या आहेत ह्या मूर्त्या ज्या घडवलेल्या त्यावेळी महाराणी बुद्ध धर्म स्वीकारलेला नव्हता, कारण कोणाच्या डोळ्यापुढे ते महाराणी बुद्ध धर्म स्वीकारल्याचा एक विचारसुद्धा नव्हता. म्हणून ज्या मूर्त्या बनवल्या गेल्या त्या सर्व मूर्त्यांच्या अंगावर जानवं आहे, यज्ञोपवीत आहे. आणि ते यज्ञोपवीत घालत असताना आता संस्कृतमध्ये मंत्र आहे बाळा, काय तुला समजत असेल तेवढं पाहून घे. परंतु ओम हा शब्द बुद्धत्वाचा आहे. ओम यज्ञोपवीतं परमपवित्रं प्रजापतेर्यसहजं पुरस्तातम आयुष्यमग्रयं प्रतिमुच्यं शुभं यज्ञोपवीतं बलमस्तुं तेजाः. हे यज्ञोपवीत ज्यावेळी आपण धारण करतो ना आपल्या शरीरावर, त्यावेळेचं हे यज्ञोपवीत आहे बाळा. तद्वतच आणखी एक तुला मंत्र सांगतो तुला, आणि तो मंत्र असा आहे, कारण <clears throat> तो मंत्र आहे. किती वाजले? 9 वाजले. घेतो आठ पुन्हा. आचननम प्राणायाम देशकाल कीर्तनम आचनमं प्राणायाम देशकाल कीर्तनातेम अस्य कुमारस्य द्विजत्वं. द्विजत्वं द्विजत्वं म्हणजे पुनर्जन्म होणे. ज्यावेळी यज्ञोपवीत माणूस धारण करतो तो ज्या पुनर्जन्म झालेला असतो, म्हणून ब्राह्मणाला द्विज म्हटलं जातं. सिद्धे मग ह्याचा हे काय करतात, यांचा अधिकार कुठला आहे? तर यांचा अधिकार आहे सिद्धे वेदाध्ययनाधिकारम. मग त्याला यज्ञोपवीत घातल्यानंतर त्याला वेद वाचण्याचा अधिकार आहे. सिद्धार्थम श्री परमेश्वरम प्रत्यर्थम उपनयम करिष्ये, म्हणून उपनयन केलं जातं. यदा चौलेन स उपनयनं क्रियते तदा संकल्पे चौलेन वक्षके कर्मणे अहं करिष्ये पुन्हा अस्य कुमारस्य, कुमारस्य म्हणजे बालक, सुरस्तं वा करिष्य मापो नयनांगत्वं स्वस्ति पुण्याः वाचनम् अविघ्नं पूजनं मंडपस्थापनं मातृका पूजनं वसुधारणं पूजनं आयुष्य मंत्र जपं नांदी श्राद्धां च करिष्ये. यज्ञोपवीत घातल्यानंतर काय काय करायचं ते कर्तव्य सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये श्राद्ध देखील करण्याचं सांगितलेलं असतं. तत्रादौ निर्विघ्नता सिद्धार्थे गणपती पूजनं करिष्ये इति संकल्पतानि कृत्वा स्वस्ति वाचनम इंद्राः प्रियतामित्यहु.
अशा पद्धतीनं हे यज्ञोपवीत धारण केल्यानंतर तुम्हाला वेदाचा अधिकार मिळतो, तुम्हाला सर्व क्रिया कर्म करण्याचा अधिकार मिळतो. अशा पद्धतीचा तो मंत्र होता. जोपर्यंत यज्ञोपवीत आपण घालत नाही तोपर्यंत आपल्याला वेदाचा वाचण्याचा अधिकार राहणार नाही. यज्ञोपवीत आपलं हे नाकारलं गेलं पुष्पमित्र शुंगानं आणि म्हणून आपल्याला अस्पृश्य केलं गेलं. वास्तविक पाहता प्राचीनत्वाचं बुद्धत्व जर पाहिलं तर तेही ब्राह्मणच आहेत ना, हेही शूद्र आणि ते शूद्र, तेही क्षत्रिय आणि ब्राह्मण या दोनच वंशामध्ये, या दोनच वर्णामध्ये म्हणतो मी, वर्णामध्ये ब्राह्मण वंश, ब्राह्मण क्षत्रिय वर्णामध्येच बुद्ध आणि बोधिसत्व जन्माला येतात. एका मुलाने मला याच्याबद्दल मला प्रश्न विचारला होता, बाबासाहेब आंबेडकर हे एक शूद्रवंशीय महार समाजात जन्माला आले, मग तुम्ही त्यांचा उल्लेख बोधिसत्व म्हणून कसा करता? तुम्ही तर बोधिसत्व तर ब्राह्मण आणि क्षत्रिय वर्णाचा जन्म घेतो आणि मग हे शूद्र, मग ह्याचं काय ताळमेळ लावता? तर त्याला मी वेदाचा हवाला देऊन सांगितलं होता की वेदामध्ये काय लिहिलं आहे, जन्मदातावर जाऊ नकोस, तुमचं जे भवितव्य ठरतं ते कर्मवादावर ठरत असतं. तुमचा गुणधर्म, तुमची जात, तुमचं श्रेणी हे तुमच्या कर्मावरून सिद्ध होत असतं, जातीवरून नव्हे. हे वेदाचं वचन आहे. त्याला मी वेदाचं वचन फेकून मारलं आणि त्याला हेही सांगितलं मी की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 32 डिग्र्यांचे मालक आहेत, 32 डिग्र्यांचे मालक आहेत, साधं नाही. आणि म्हणून जातीने जरी ते महार असतील तरी ते कर्माने ब्राह्मण आहेत असा वेद सांगतो. आणि म्हणूनच आजकाल जे लोक म्हणतात ना बाबासाहेब ब्राह्मण आहेत, बाबासाहेब ब्राह्मण आहेत, तर ते ह्या हेतून म्हणतात ब्राह्मण आहेत. कुठल्या हेतून करते ते वेदाचा आधार घेऊन सांगतात की ते कर्माने ब्राह्मण आहेत, जातीनं ते शूद्र जरी असले ते कर्माने ब्राह्मण झालेले आहेत, असं ते टाहो पडून सांगत असतात. त्यावेळी मात्र आपल्याकडे त्याचा गदारोळ उडतो. पण फरक ज्यावेळी तुम्ही हे दोन्ही वाचाल त्यावेळी तुम्हाला हे समजेल. इथंपर्यंत मी थांबतो. 14 मिनटं झालेले आहेत. माझ्या न्यूयॉर्कच्या मुलीला माझा इथूनच शुभ आशीर्वाद. त्यांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर त्यांना समजलं असेल आणि जरी आणखी जर डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल तरी मला तुम्ही तशा पद्धतीने कळवा ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.